हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलमध्ये अस्सल खादड चटोरेमध्ये. आज मी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे खास तुमच्यासाठी. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर फ्रेंड्स, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. खाली दिलेल्या लाल बटनला प्रेस करून सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला तुमच्या फोनवर लगेच नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला कळेल नवीन व्हिडिओ अपलोड झाला आहे तो. आणि फ्रेंड्स, इथे मी तुम्हाला सांगते की सबस्क्राईब करणे पूर्णपणे फ्री आहे, याला कुठलाच चार्ज नाही लागत. आणि काय होईल फ्रेंड्स, तुम्ही नवीन नवीन गोष्टी शिकाल आणि कुकिंग रिलेटेड माहिती मिळवाल. चला तर आपण आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. ही ब्रे ब्रेडपासून बनवलेली नवीन आणि टेस्टी रेसिपी आहे. तुम्ही सकाळी किंवा सायंकाळी स्नॅक्समध्ये काही वेगळं खायची इच्छा असेल तर बनवू शकता. चला तर आपण साहित्य बघूया. इथे मी घेतले आहे ब्रेड, चार ब्रेड घेतले आहे, आलूची चटणी घेतली आहे आणि चार पाच लाल मिरची घेतली आहे, सहा सात टमाटर घेतले आहे आणि बेसनचा घोळ तयार करून घेतला आहे आणि एका वाटीमध्ये दही घेतला आहे. दहीमध्ये एक चम्मच आपल्याला साखर मिक्स करायची आहे, थोडं गोड करायचं आहे दही आपल्याला. इथे बघा, मी ते पाण्यामध्ये ब्रेड कट करून घेतले आहे, त्याची चारी बाजूनी स्लाइड कट करून घेतले आहे आणि आपण आता पाण्यामध्ये डीप करून त्याला पाणी त्याचं काढून घ्यायचं आहे आणि आलूची इकडे आपण गोळे करून घ्यायचे आहे आणि एका ब्रेडवर ठेवून आपण त्याला रोल करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला गोल गोल रोलिंग करायचं आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण ब्रेड आलूच्या गोळ्याला पूर्ण कव्हर करायचं आहे. आता आपण बेसनच्या घोळमध्ये डीप करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला डीप करून घ्यायचं आहे. डीप करून झालं की आपण एकीकडे कढईमध्ये तेल गरम करून ठेवलं करायला ठेवलं होतं, त्यामध्ये आपण फ्राय करून घेऊया, तळून घेऊया. एकीकडूनच आधी छान आपल्याला बोंडा फ्राय करून घ्यायचा आहे, वडा फ्राय करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, खायला खूप टेस्टी लागतं हे. आणि बेसनच्या घोळमध्ये आपल्याला थोडं मीठ, मिरची पावडर आणि हळद टाकून घ्यायचं आहे. बघू शकता आपले बोंडे तयार आहेत इथे. आता मी तुम्हाला कट करून पण दाखवते. बघू शकता आतून कसं दिसतंय ते. खूप छान लागतात खायला फ्रेंड्स, हे तुम्ही नक्की करून पहा ही रेसिपी.
बघू शकता आतून असं छान दिसत आहे. वरून बेसनची कोटिंग आणि आतून ब्रे आलूची चटणी आणि ब्रेडची टेस्ट वेगळीच लागते फ्रेंड्स, खूप टेस्टी लागते. सँडविच तर आपण नेहमीच खातो, पण ह्या पद्धतीने जर तुम्ही नाश्ता बनवाल तर खूप टेस्टी बनतो. आता इथे बघू शकता आपण प्लेटमध्ये गार्निशिंग केली आहे, त्याच्यावर थोडा कोथिंबीर टाकायचा आहे. आपल्याला एका प्लेटमध्ये बोंडा घेऊन त्यावर आपल्याला दही टाकायचं आहे दोन तीन चम्मच आणि थोडं मिरची पावडर आणि मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीरने गार्निश करायचं आहे. आपलं नाश्ता तयार आहे खायला. थोडा चाट मसाला पण. चला तर आपण आता दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. Bread sandwich. Sandwich maker नसतानाही आपण सॅ परफेक्ट सँडविच कसं बनवू आपण ते बघूया. इथे मी दोन ब्रेड दोन ब्रेड घेतले आहे, बघू शकता तुम्ही. आपल्याला दोन ब्रेड घ्यायचे आहे. एका ब्रेडला मी आलूची चटणी लावली आहे आणि एका ब्रेडला मी टोमॅटो चटणी लावली आहे. आता दोन्ही ब्रेड आपण एकत्र करून आपण तव्यावर ठेवूया, भाजायला ठेवूया तव्यावर. तव्यावर भाजायला ठेवल्यानंतर त्याच्यावर आपल्याला कोरपाट किंवा कोणतीही जड वस्तू ठेवायची आहे आणि त्याला प्रेस करायचं आहे. एका बाजूनी आपलं ते भाजून झालं की आपण दुसऱ्या बाजूनी पण सेम प्रोसेस करायची आहे. बघू शकता किती छान दिसत आहे आपल्याला ते ब्रेड सँडविच. सँडविच मेकरसारखं परफेक्ट ब्रेड सँडविच बनते. ह्या पद्धतीने जर तुम्हाला तुम्ही बनवलं तर. आपल्या मी इथे कोरपाट ठेवला आहे, तुम्ही कुठलीही जड वस्तू ठेवू शकता त्याच्यावर. प्रेस करून घ्यायचं आहे आपल्याला छान. अशा प्रकारे आपलं खूप छान होतं हे ब्रेड सँडविच. बघा मी आता कट करून पण दाखवते तुम्हाला. सेम जसं आपण सँडविच मेकरमध्ये बनवतो ना, सेम तसंच बनतं, एकदम परफेक्ट. बघू शकता तुम्ही, मी कट करून दाखवते आहे. बघू शकता दिसत आहे ना, परफेक्ट छान झालं आहे ना आपलं. अशाच प्रकारे आपल्याला ब्रेड सँडविच बनवून घ्यायचं आहे. बघू शकता मी इथे सर्विंग पण करताय. इथे टमाटरची चटणी घेतली आहे, ते मिरची आणि टमाटरची चटणी बनलेली आहे, याची पण रेसिपी दिली आहे समोर. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला चटणीची पण रेसिपी दिसेल. इकडे आपले बोंडे पण तयार आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण चटणी कशी बनवायची ते मी सांगणार आहे. इथे चार पाच मिरची घेतली, ही राजा मिरची आहे, खूप तिखट असते ही मिरची. आणि सहा सात टमाटर घेतले आहेत. टमाटर आणि मिरची बारीक चिरून आपण मिक्सीमध्ये पिसून घेऊया. त्याच्यामध्ये फक्त आपल्याला थोडं मीठ घालायचं आहे.
ही मिरची खूप तिखट आहे म्हणून मी कैचीनी कट करत आहे. ही स्पे ही मिरची स्पेशली नॉर्थ ईस्ट साईडलाच मिळते. राजा मिरची म्हणतात, खूप महाग असते ही मिरची. जनरली दोन हजार ते तीन हजार के जी प्राईज आहे या मिरचीची. आता इकडे आपली चटणी तयार आहे, मी पिसून घेतला आहे. खायला खूप टेस्टी लागते. हे मिरचीची चव खूपच छान आहे. थोडीच टाकावं लागते आपल्याला भाजीत, नाही तर खूप तिखट होते. आपली रेसिपी तयार आहे. सँडविच, ब्रेड सँडविच आणि ब्रेड बोंडा बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे. ह्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा आणि नक्की सांगा मला कसं झालं आहे ते. Thank you friend माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल.